कार्यबाहुल्यामुळं थोडंसं पुढे ते गेले, परंतु या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या या सन्मान सोहळ्यासाठी आणि आवर्जून तुमचं सगळ्यांचं अभिनंदन करण्यासाठी आमचे मित्र ॲडव्होकेट काळेसाहेब जे आवर्जून उपस्थित आहेत, त्याचबरोबर महाराष्ट्र राज्य शिक्षकेतर महामंडळाच्या या मुंबई विभागाची जबाबदारी असणारे आमचे मित्र देवीदासजी खंडागळे सर आवर्जून उपस्थित आहेत. पुणे जिल्ह्यावरून माझ्यासोबत आवर्जून या ठिकाणी उपस्थित असणारे माझे मित्र सहकारी जिल्हा पुणे जिल्ह्याचे अध्यक्ष विनोदजी गोरे सर आहेत. त्याचबरोबर मुंबई जिल्ह्याची जबाबदारी ज्यांच्यावर आहे ते आमचे मित्र सुनीलजी खाडे सर, ज्या संस्थेने हा आगळा वेगळा सन्मान या ठिकाणी आयोजित केला त्या उर्मित फाउंडेशनचे अध्यक्ष कुमठेकर मॅडम, त्याचबरोबर ज्यांनी मला या ठिकाणी आमंत्रित केलं ते आमचे सहकारी मित्र जाधव सर, उपस्थित सर्वच या फाउंडेशनचे सन्माननीय पदाधिकारी आणि खऱ्या अर्थाने ज्ञान मंदिरामध्ये प्रामाणिकपणे सेवा करणारे आपण सगळे भावांनो आणि बहिणींनो. काळेसाहेब, आम्ही सगळेजण आम्हाला भाग्यवान समजतो, कारण शिक्षण क्षेत्रामध्ये पिढी घडवण्याच्या कामामध्ये आमचं योगदान आहे आणि असं हे योगदान म्हणजे मोबदला मिळतो, सगळ्यांनाच मिळत असतो वेगवेगळ्या क्षेत्रात, परंतु शिक्षणासारख्या पवित्र क्षेत्रात पिढी घडवल्यामुळे आमचा जो विद्यार्थी पंचवीस वर्षानंतर तीस वर्षानंतर भेटला तर खाली वाकून नमस्कार केल्याशिवाय पुढे जात नाही, हे भाग्य दुसरं कोणालाही मिळत नाही. आणि त्यातल्या त्यात हा जो घटक आहे काळेसाहेब, हा घटक आई वडिलांनंतर जर विद्यार्थ्यांच्या विश्वासाचा पात्र घटक कोणता असेल शाळेतला तर तो हा घटक आहे. आणि म्हणूनच संपूर्ण महाराष्ट्रात या घटकाला काका मामा मावशी या नावाने, काका मामा मावशी आपण सहज कुणाला म्हणतो का? बघा बरं, बाहेर समाजात जाताना रस्त्याने कुठं कुठल्या ऑफिसमध्ये सहज आपल्या तोंडात काका मामा मावशी येत नाही. सर म्हणू, साहेब म्हणू किंवा काहीतरी त्यांना हे करू, पण काका मामा मावशी हे जे शब्द आहेत हे अतिशय प्रेमाचे शब्द आहेत, आपुलकीचे शब्द आहेत. आणि म्हणून आई वडिलांनंतर त्या विद्यार्थ्यांच्या मध्ये विश्वासपात्र, विश्वासू, प्रामाणिकपणे सेवा करणारा घटक जर कोणता असेल तर तो हा घटक आहे. आणि म्हणून खरं तर तुमच्या सगळ्यांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजे. तुम्ही इतके भाग्यवान आहात, इतकं चांगलं काम तुमच्या हातून होत आहे, परंतु काळेसाहेब दुर्दैवाने आत्ताच आंबेडकर सरांनी सांगितल्याप्रमाणे शासनाचं मात्र या घटकाकडे कायम दुर्लक्ष होतं.
ज्या चिपळूणकर समितीचा काळे अभ्यंकर सरांनी उल्लेख केला, त्या चिपळूणकर समितीसाठी मी काळेसाहेब वीस वर्ष लढलो. पंचवीस पंचवीस हजाराचे मोर्चे मी वेगवेगळ्या शहरात काढले. नागपूरला असेल, औरंगाबादला असेल, पुण्यात असेल. हा घटक वाचला पाहिजे, या घटकाच्या हातून जे चांगलं काम घडतंय पिढी घडवण्याचं ते असंच घडत राहिलं पाहिजे. आणि म्हणून शासनाला जाणीव करून देण्यासाठी मी खूप मोठ्या प्रमाणात या घटकासाठी लढलो. परंतु दुर्दैवाने सर्वच शासनकर्त्यांची, म्हणजे कोणत्या पक्षाचा त्याला अपवाद नाही, सर्व शासनकर्त्यांची मानसिकता शिक्षण क्षेत्राबद्दल आणि विशेषतः अनुदानित शाळांबद्दल, तुम्ही देखील संघटनेत काम करता, अनुदानित शाळांबद्दल फार सकारात्मक राहिली नाही. सरकारला तो बोजा वाटायला लागला. अनुदानित शाळा म्हणजे सरकारवर पडणारा बोजा आहे, ते विसरूनच गेलेत की ही गुंतवणूक आहे. आरोग्य विभाग असेल, शिक्षण विभाग असेल, ही गुंतवणूक आहे आपली. या घटकातनं या लोकांनी जर चांगलं काम केलं तर खऱ्या अर्थाने गावाची, जिल्ह्याची, शहराची, राज्याची प्रगती होते, हे सरकार विसरायला लागलं. आणि म्हणून आता सरांनी सांगितलं तसं बावन्न हजार पदं काळेसाहेब लॅप्स करण्यात आली. दोन हजार वीस साली शासन निर्णय काढला आणि कंत्राटी पद्धतीने हे यापुढे भरावेत अशा प्रकारचा शासनाने निर्णय घेतला. ही खूप मोठी शोकांतिका आहे. आणि म्हणून मी या राज्यातल्या सर्व शिक्षक आमदारांना, सर्व पदवीधर आमदारांना विनंती केली की तुम्ही साथी शिक्षक आमदारांनी, साथी पदवीधर आमदारांनी शासनाला जाब विचारला पाहिजे. आता अधिवेशनाच्या माध्यमातून प्रश्नवेधी करून त्या ठिकाणी लक्ष वेधलं पाहिजे आणि शासनाच्या हे लक्षात आणून दिलं पाहिजे की शाळेमध्ये शिक्षक जेवढा महत्वाचा आहे त्याच्याहून किंबहुना जास्त महत्वाचा. मी गमतीने काळेसाहेब एकदा काही ठिकाणी सांगतोय, म्हणजे एखाद्या शाळेत जर सेवक वर्ग सकाळी आलेला दिसला नाही तर दिवसभर हेडमास्तर त्या खुर्चीत शांतपणे बसू शकत नाही. खरं की खोटं आहे? तो असा बेचैन होतो दिवसभर, त्याला प्रश्न पडतो आज सेवक नाहीत कसं काम करून घ्यायची. शिक्षक एखादा नसेल तरी बुलेटिन नसेल किंवा दुसरा मग शिक्षक त्या ठिकाणी बुलेटिन घेईल आणि उद्या तो पोर्शन राहिलेला तो शिक्षक संबंधित पूर्ण करेल. पण सेवक वर्ग असा आहे की तो पडेल तो काम करणारा वर्ग आहे आणि तोच आल्या आल्या जर शाळेत नाही दिसला तर दिवसभर हेडमास्तर काही शांत डोक्याने काम करत नाही. हा अनुभव महाराष्ट्रात आहे आणि नुसतं दिवसभरच नाही तर त्याचा राग घरी गेल्यावर सुद्धा निघतो. हे देखील आम्ही अनेक ठिकाणी आमच्या मित्रांकडून पाहिलेलं आहे. कारण अनेक मित्र आमच्या मुख्याध्यापक आहेत आणि ते मग मित्र खाजगीत आम्हाला भेटल्यावर सांगतात की आज दिवसभर आमचे दोन सेवक आले नव्हते, त्यामुळे दिवसभर सगळा राग शाळेत निघाला आणि घरी देखील गेल्यावर तो राग निघाला. नाही, अशी परिस्थिती जर शाळेतली असताना सुद्धा या घटकाकडे दुर्लक्ष होत आहे. परंतु कुमठेकर मॅडम, आपल्या टीमचं आणि या सगळ्या या फाउंडेशनचं आणि फाउंडेशनच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं करावं तेवढं कौतुक कमी आहे. कारण महाराष्ट्रात काळेसाहेब असा प्रयोग कुणी केला नाही. या वर्गाचं सन्मान करण्याचं काम कुणी केलं नाही. दुर्दैवाने शासनकर्ते देखील पुरस्कार कुणाला देतात? शिक्षकांना पुरस्कार.
मुख्याध्यापकांना पुरस्कार जिल्हा परिषदचे असतील, महानगरपालिकेचे असतील, राज्यस्तरीय असतील, केंद्रीय स्तरावरचे पुरस्कार असतील, हे सगळे शिक्षक वर्गांना आहेत, मुख्याध्यापकांना आहेत, परंतु या घटकासाठी कुठेही पुरस्कार नाही. आणि ती गरज ओळखून तुम्ही जे केलं, धर्मराज जाधव सर सरांनी जे हे घडवून आणलं, याच्याबद्दल खरं तर माझ्याकडे शब्द अपुरे आहेत. म्हणजे या घटकाच्या पाठीवर शाबासकीची, कौतुकाची थाप मारणारा कोणतरी आहे याची जाणीव आपण करून दिली. आणि महाराष्ट्रभर असे कार्यक्रम व्हावेत. खरं तर या कार्यक्रमाकडे बघून पंडागळे सर, आपण देखील महामंडळाच्या माध्यमातून महाराष्ट्रभर असं जोडून घेऊन या वर्गाचं कौतुक केलं पाहिजे, ही भूमिका देखील या कार्यक्रमातून आज या ठिकाणी घेण्यासारखी आहे. आता तुमच्याबद्दल काय बोलावं, म्हणजे संस्था, शाळा, शिक्षक, मुलं सगळ्यांना जोडणारे तुम्ही आहात. तुमच्याबद्दल बोलेल तेवढं कमी आहे. आणि आता मी म्हटल्याप्रमाणे सगळ्यात विश्वासू घटक, कारण आता आपण बघितलं हा घटक जसा शाळेतनं हद्दपार होत चाललेला आहे, सेवानिवृत्त झाल्यानंतर यांच्या जागी रिप्लेसमेंट होत नाही, नवीन पदं भरली जात नाही, आणि मग कंत्राटी पद्धतीने कोण लोक शाळेत येऊ शकतात? कुठून तर बाहेरून आलेले लोक. कारण आठ दहा मुंबईसारख्या शहरात दहा हजारात कोण काम करेल, ग्रामीण भागामध्ये सुद्धा पाच हजारात कोण काम करेल, आणि मग कुठून तर बाहेरून आलेले इतर राज्यातले असे लोक कोणतरी येतात जे विश्वासाला पात्र नाहीत, ज्यांच्या जीवावर प्रयोगशाळा असेल, ऑफिस असेल, ह्या तर सगळ्या गोष्टी सोडाच. पण काळे साहेब, सगळ्यात महत्वाचा प्रश्न मी सरकारला लक्षात आणून दिलाय की त्या मुला मुलींचं काय? आणि मग बदलापूर सारख्या घटना घडायला लागतात. हे कशाचं उदाहरण आहे? महाराष्ट्रात नुसतं बदलापूर नाही, अशा महाराष्ट्रात अनेक घटना घडतायत जाधव साहेब. आणि मग हे केवळ कशामुळे घडतायत तर हे अविश्वासू लोक कोणतरी आज आले, बरं त्याला बांधिलकी काय, उद्या नको येऊ कामावर म्हणलं की तो गेला, किंवा तो म्हणेल उद्यापासून मी येणार नाही. शासनाच्या मानधनावर, वेतनावर जो नियमित सेवक असेल त्याच्याकडे बांधिलकी असेल, त्याला पेन्शन असेल, त्याला सगळी जबाबदारी असेल, आणि म्हणून तो ज्या बांधिलकीने काम करेल तसा कंत्राटी पद्धतीने येणारा माणूस काम करू शकत नाही. आणि म्हणून मॅडम, महाराष्ट्रामध्ये मुलींच्या बाबत ह्या घटना घडायला लागलेल्या आहेत, खूप घटना घडतायत, त्या समाजासमोर येत नाहीत, माध्यमासमोर येत नाहीत, अनेक ठिकाणी या घटना समोर आणल्या जात नाहीत. त्या त्या संस्थेला वाटतं आपल्या संस्थेची बदनामी होईल, शाळेची बदनामी होईल, म्हणून पुढे देखील येऊ देत नाही. आणि हे कुठेतरी थांबलं पाहिजे. त्या मुलींना सुद्धा मोकळेपणाने बोलण्यासाठी आमची मावशी म्हणणारी, आमची काकू म्हणणारी त्या ठिकाणी सेवक वर्गातली जी घटक आहे ती तिथं हक्काची घटक असली पाहिजे. मुलींच्या अनेक समस्या आहेत लहानपणापासून, आणि त्यासाठी हा जर घटक यातनं नष्ट झाला, हद्दपार झाला, तर शाळांसाठी ही खूप धोकादायक घटना आहे. आणि म्हणून महामंडळाच्या माध्यमातून मी तर गेले वीस वर्षापासून लढतोच आहोत, परंतु या सर्व शिक्षक आमदारांना घेऊन, सर्व पदवीधर आमदारांना घेऊन भविष्यात देखील शासनाच्या हे लक्षात आणून देऊ, या मुला मुलींसाठी यांची खूप नितांत गरज आहे. उलट मी तर म्हणलं ग्रामीण भागात मॅडम काही ठिकाणी महिला सेविका नाहीयेत, पुरुष सेवक आहेत. तिथं सुद्धा मी असं शासनाला सुचवलंय की कंपल्सरी एक महिला सेविका सुद्धा असली पाहिजे, एक महिला सेविका शाळेत असलीच पाहिजे. मग तिथं पुरुष असतील तर तीन पुरुष भरा, एक महिला सेविका. कारण त्या मुलींनी बोलायचं कुणापाशी, जायचं कुणाकडे, अनेक प्रश्न आहेत. आणि म्हणून मी साम टीव्ही सारख्या किंवा एबीपी माझा सारख्या चॅनलवर देखील याबाबत अनेक वेळा आवाज उठवलाय. एक एक तासाचं डेबिट केलंय. शाळेची घंटा कोण वाजवणार, त्या मुलींच्या समस्या कोण सोडवणार, हा घटकच हद्दपार होत चाललेला आहे. याच्याकडे शासनाचं लक्ष वेधण्याचं काम केलंय, परंतु त्याला अजूनही काही सकारात्मक दृष्टिकोनातून शासनाने पाहिलं नाही. भविष्यात आपल्याला अधिक ताकदीने याच्यावर लढावं लागेल. खरं तर भाषण खूप करण्याजोगं आहे, तुमच्याबद्दल खूप बोलण्याजोगं आहे, परंतु आज तुमचं कौतुक होतंय हे पाहून मनाला खूप आनंद होतोय. कारण मी अनेक समारंभाला, म्हणजे दुसऱ्या कुठल्याही समारंभ असले तरी मी जाण्याचं कधी टाळतो, पण शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा समारंभ म्हटलं की मी टाळत नाही. आणि त्यातल्या त्यात त्यातल्या त्यात चतुर्श्रेणी आमचा बांधव आहे, आमचा काका मामा मावशी म्हणणारा घटक आहे, यांचा सन्मान करण्याचा कार्यक्रम आहे म्हटल्यानंतर मी पुण्यात जरी असलो तरी देखील म्हटलं मी मुंबईला या ठिकाणी आवर्जून येणार, या सगळ्या घटकांचं कौतुक करणार. हा माझा घटक आहे जो मुलांसाठी प्रामाणिकपणे काम करणारा घटक आहे, त्याच्या कौतुकासाठी जर आपण गेलो नाही तर मनाला ते रुखरुख राहील. म्हणून मी आवर्जून या आजच्या कार्यक्रमासाठी या ठिकाणी आलो, थांबलो. आपण देखील माझा यथोचित सन्मान केला त्याबद्दल संस्थेला पुन्हा एकदा मी मनापासून धन्यवाद देतो आणि आपल्या हातून असंच चांगलं कार्य घडत राहू. खऱ्या अर्थाने तुम्ही हिरो आहात, कारण दुर्लक्षित घटकांना पुढे आणून समाजापुढे त्यांचं कौतुक करणारे घटक या समाजात कमी आहेत. पुढा समोर पडद्यासमोर असणाऱ्यांचं कौतुक करणारे खूप आहेत. हिरो हिरोईनच्या बाबत सुद्धा तेच घडतंय, समोर असणारे हिरो हिरोईन पटकन सगळ्यांच्या समोर लक्षात येतात, पण पडद्यामागे राबणारे ते कुणाच्याही लक्षात येत नाही. आणि म्हणून तुम्ही जे केलंय त्याचं कौतुक करावं तेवढं कमी आहे, त्याच्याबद्दल तुम्हाला धन्यवाद द्यावे तेवढे कमी आहेत. तुमच्या या कार्याला मनापासून शुभेच्छा देतो आणि तुमच्या हातून असंच चांगलं कार्य घडत राहावं यासाठी तुम्हाला शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.